नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अखेर दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंग यांचे फोटो त्यांच्या कार्यालयामधनं त्यांच्या पाठीमागं असलेले ठिकाणावरनं हटवल्याचं समजतं. याच विषयाला धरून आज दिल्ली विधानसभामध्ये जोरदार हंगामा पाहायला मिळाला. विधानसभेच्या पहिल्या अधिवेशनाचा आज पहिला दिवस होता आणि यावरती प्रश्न उपस्थित झालेला दिसतो. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी मुख्यमंत्री कार्यालयातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंग यांचे फोटो हटवल्याचं समोर आलं आहे. दिल्ली विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्या आतिशी यांनी याबाबत एक फोटो प्रसिद्ध करत रेखा गुप्ता यांच्यावरती जोरदार हल्ला चढवला आहे. त्यावरनं विधानसभेच्या पहिल्याच अधिवेशनात जोरदार हंगामा पाहायला मिळाला. दिल्लीत आम आदमी पक्षाची सत्ता आल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री कार्यालयात आंबेडकर आणि भगतसिंग यांचे फोटो लावले होते. मुख्यमंत्र्याच्या खुर्चीच्या मागे हे फोटो होते. आतिशी मुख्यमंत्री झाल्यानंतरही तेच फोटो कार्यालयात होते. आता भाजपची सत्ता आल्यानंतर हेच फोटो कायम राहणार का, यावरती प्रश्न उपस्थित झालेला होता आणि ह्याबाबत पाहणंही उत्सुकतेचं होतं. अखेर रेखा गुप्ता यांनी हे दोन्ही फोटो हटवल्याचं समोर आलेलं आहे. त्या जागी महात्मा गांधी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो लावण्यात आल्याचं दिसतंय. त्यावरनं आपने भाजप सरकारवरती जोरदार टीका केली आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी या मुद्द्यावरती विधानसभेत जोरदार हंगामा झाल्याचं पाहायला मिळते. विरोधी पक्षनेत्या आतिशी यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर आपच्या इतर आमदारांनीही जोरदार घोषणाबाजी केली. आपच्या घोषणाबाजीनंतर भाजपच्या आमदारांनीही उभे राहून त्याला विरोध करत भारत माता की जयच्या घोषणा दिल्या. त्यामुळे सभागृहात गोंधळाची स्थिती निर्माण झाली आणि विधानसभा अध्यक्ष विजेंद्र गुप्ता यांना काही काळासाठी कामकाज तहकूब करावं लागलं. याच दरम्यान आपने यावरनं आंदोलनाचाही इशारा दिला आहे. आतिशी यांनी सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेरही आंदोलन करण्याचे जाहीर केलेलं आहे. माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनीही या गोष्टीवरती टीका केल्याचं समजतंय. काय म्हणाले केजरीवाल, यावरती आपण एक नजर टाकू. दिल्लीच्या नवीन भाजप सरकारने बाबासाहेबांचा फोटो हटवून पंतप्रधान मोदीचा फोटो लावला आहे, हे योग्य नाही. यामुळे बाबासाहेबांच्या कोट्यवधी अनुयायीच्या भावना दुखावल्या आहेत. भाजपला माझी प्रार्थना आहे की पंतप्रधानाचा फोटो लावा, पण बाबासाहेबांचाही फोटो लावा, हटवू नका. त्यांचा फोटो असू द्या, असे केजरीवालनी भावनिक आवाहन केल्याचं समजतं. याच दरम्यान वाद निर्माण झाल्यानंतर भाजपकडून मुख्यमंत्री कार्यालयाच्या फोटो एक्सवर पोस्ट करण्यात आले आहेत. यामध्ये मुख्यमंत्र्याच्या खुर्चीच्या मागील भिंतीवर राष्ट्रपती महात्मा गांधी तर पंतप्रधान मोदीचे फोटो दिसत आहेत, तर मुख्यमंत्र्याच्या उजव्या बाजूच्या भिंतीवर आंबेडकर आणि भगतसिंग यांचे सुद्धा फोटो आहेत. याचाच अर्थ रेखा गुप्ता यांनी आंबेडकर आणि भगतसिंग यांच्या फोटोची केवळ जागा बदलल्याचं आता समोर येते. यावरती आपलं काय मत आहे, आपण कमेंट बॉक्सवरती कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद.